दीपवाहिनीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. दापोली विधानसभा मतदारसंघातील महायुतीचा वाद चव्हाट्यावर. कारखान्याचे प्रदूषित सांडपाणी बंद करण्याच्या सूचना वेळोवेळी दिल्यात, आमदार शेखर निकम यांचं स्पष्टीकरण. महामंडळाच्या शिवशाहीला गळती, बसमध्ये छत्री उघडून प्रवाशांनी केला प्रवास. आणि विमानतळाचं छत कोसळून एक ठार, 4 जखमी, अनेक गाड्यांचं देखील नुकसान. सविस्तर वृत्त. दापोली विधानसभा मतदारसंघातील महायुतीचा वाद आता चव्हाट्यावर आला असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. गेले काही दिवस महायुतीतील धुसफूस समोर येत असताना शुक्रवारी सकाळी भाजपा जिल्हाध्यक्ष केदार साठे यांनी दापोली येथे पत्रकार परिषद घेऊन शिवसेना नेते रामदासभाई कदम यांच्यावरती टीका केली. यावेळी त्यांनी स्पष्टपणे रामदासभाई कदम भाजपाचा द्वेष करतात असा आरोप करून 2019ला मतदान करून चूक केल्याचं मत जुन्या भाजपाच्या कार्यकर्त्यांनी आपल्याजवळ व्यक्त केल्याचं त्यांनी यावेळेस सांगितलंय.
त्याच्यामध्ये पुन्हा एक मुद्दा त्यांनी प्रकर्षाने मांडला आहे, तो म्हणजे कोकणचं भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व करणारे सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या बाबतीत अत्यंत आक्षेपार्ह भाषा ते पुन्हा वापरायला त्यांनी सुरुवात केली. प्रगती फक्त ह्या 1.5-2 महिन्यात एकच आहे की गेल्या लोकसभेच्या अगोदर त्यांना रवींद्र चव्हाण साहेब कोण माहीत नव्हते, मात्र लोकसभा निवडणुकीनंतर रवींद्र चव्हाण साहेब हे सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत याची तरी त्यांना माहिती मिळालेली आहे. मुळात आपण सगळ्यांनी गोष्ट समजून घेतली पाहिजे की प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला हा अधिकार आहे की आपण आपला मतदार जिथे आहे किंवा आपण ज्या भागामध्ये राहतो तिथल्या नागरिकांच्या सोयीसुविधांसाठी आपलं जर का सरकार आहे तर कार्यकर्त्यांनी पाठपुरावा करणं, मागणी करणं आणि निधी मंजूर करून आणणं ही प्रक्रिया तर निरंतर चालत आलेली आहे. मला सन्माननीय रामदासभाईंना आठवण करून द्यायची आहे की 2014 ते 19 ते विधान परिषदेचे आमदार होते, मंत्री होते राज्याचे. भूमिपूजनांवरून त्यांनी जो काही आता परत गोंधळ घालायला सुरुवात केली, त्यांचा मुलगा तर त्यावेळेला आमदार नव्हता, योगेशजी त्यावेळेला आमदार नव्हते, पण भूमिपूजन ते करत फिरत होते, उद्घाटन करत होते. त्यावेळेला स्थानिक इथला जो सिटिंग आमदार असेल, भले तो विरोधी पक्षाचा असेल, त्याच्या हक्कावरती आपण गदा आणतोय याची माहिती त्यांना त्यावेळेला नव्हती का?
भारतीय जनता पार्टीच्या आमदारांच्या माध्यमातून, महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून जो निधी येतोय त्या फलकावरती योगेशजींचं नाव आहे, खासदार महोदयांचं नाव आहे, त्यांचा उल्लेख आम्ही केला आहे. एवढी पोटदुखी कसली आले? आत्ता तिने कसं वक्तव्य केलं आहे की कोण आलं तर फोडा आणि झोडा असं मी सांगितलं आहे. असा एकदाही इन्सिडन्स कुठे घडलेला नाही. ही काय तुमची दापोली विधानसभा तुमची मालकी झाली का? तुम्ही आमदार झाले, तुमचा मुलगा आमदार झाला म्हणजे तो म्हणेल तेच ह्या विधानसभा मतदारसंघात होईल किंवा अन्य कोणी भूमिपूजन करायची नाहीत, कामं करायची नाहीत, ही व्यक्तिगत जहागीर नाही कुठल्या पक्षाची. ही भूमिका कुठली नेमकी आपण मांडताय? काय फोडा आणि झोडा, काय संबंध तुमचा? विकास कामं आम्ही मंजूर करून आणल्यानंतर तुम्ही खरं तर कौतुक केलं पाहिजे होतं की चांगलं झालं ह्या दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून त्यांचा मुलगा म्हणजे योगेशजी ते निधी आणतात, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्तेसुद्धा निधी आणतायत, याचं कौतुक आपण केलं पाहिजे. लोकांसाठी निधी उपलब्ध होतोय, हा वैयक्तिक फायद्यासाठी निधी नाही कोणाच्या आलेला. ज्या भागामधले मतदार विकासापासून वर्षानुवर्ष वंचित आहेत अशा ठिकाणी निधी मंजूर करून आणणं हे आमचं कर्तव्य आणि मी तुम्हाला तुमच्या माहितीसाठी सांगतो, हे आम्ही सातत्याने करणार. रामदास भाईंना काय वाईट वाटतंय नाही वाटतंय हा त्यांचा विषय वैयक्तिक, पण दापोली विधानसभा मतदारसंघ ही सन्माननीय रामदासभाई किंवा योगेशजी यांची काही व्यक्तिगत आम्हाला वाटेल तेच करायचं असा विषय ह्या मतदारसंघात होणार नाही. गुहागर मतदारसंघाच्या बाबतीत पण त्यांचे हेच आक्षेप आहेत. मी आपल्याला माहिती म्हणून सांगतो, आपण आठवा, कारण आपणही सर्वजण त्या काळामध्ये राजकारण अनुभवत होतो, काही पत्रकारही होते आपल्यापैकी बरेच जण. मला गुहागर विधानसभा मतदारसंघ लढायचा ही आग्रही मागणी रामदास भाईंची होती. त्यावेळेला सिटिंग आमदार तिथे भारतीय जनता पार्टीचा होता. मी आपल्या माहितीसाठी सांगतो, ज्यावेळेला शिवसेना भारतीय जनता पार्टी युती नव्हती तेव्हाही कैलासवासी तात्या हे भारतीय जनता पक्षाचे आमदार होते, हे आपल्या माहितीसाठी मी सांगतो. वर्षानुवर्ष जिथे भारतीय जनता पार्टी जनसंघाचं स्थान आहे, ताकद आहे, अशा ठिकाणी सिटिंग आमदार असतानासुद्धा आपण ती जागा घेतली. त्यावेळेलासुद्धा अशाच वक्तव्यामुळे, अशाच मानसिकतेमुळे ती जागा दुर्दैवाने त्यावेळेला पडली. 2014ला शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी युती तुटली आणि त्यावेळेला भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार म्हणून सन्माननीय डॉक्टर विनय नातू साहेबांना पडलेली मतं किती आणि शिवसेनेच्या उमेदवाराला पडलेली मतं किती, तुमचा जनाधार किती तिथला. मला कोणाची जनाधार दाखवून काही हिणवायचं नाही कोणाला, पण महायुती म्हणून आपण गुहागर विधानसभा मतदारसंघ जिंकण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणं आवश्यक आहे. असं असताना 2009ला ही जागा शिवसेना मिळाली आणि ती जागा पडली, आता म्हणून ती आमचीच, असा काही विषय, हा विषय वरिष्ठ नेते करतील. हा विषय विनाकारण वाढवून कार्यकर्त्यांमध्ये मतमतांतर निर्माण करण्याचं काम रामदासभाई करतायत. त्यांनी कृपया तातडीने हे विषय थांबवणं आवश्यक आहे.
चिपळूण तालुक्यातील सावर्डे आणि पंचक्रोशीतील शेतीमध्ये सचिन सुभाष पाकळे यांच्या कात कारखान्याने सोडलेल्या काताच्या पाण्यामुळे नदी विहिरी प्रदूषित झाल्याने याचा परिणाम थेट शेतीवरती होऊ लागल्याने ग्रामस्थांनी आक्रमक पवित्रा घेत आमदार शेखर निकम यांच्याकडे दाद मागितली. आमदार शेखर निकम यांनी या संदर्भात ग्रामस्थ, संबंधित व्यावसायिक, पोलीस अधिकारी यांच्यासोबत बैठक बोलावली होती. या बैठकीमध्ये आमदार शेखर निकम यांनी ग्रामस्थांसमोर आपली भावना व्यक्त केली आहे. कारखान्याचे प्रदूषित सांडपाणी बंद करण्याच्या सूचना आपण वेळोवेळी दिल्यात. ग्रामस्थांच्या बैठकीमध्ये देखील आपण अशा सूचना दिल्या होत्या. मात्र अर्धवट वाक्य घेऊन माझ्या बदनामीचे षडयंत्र आखले गेले असून माझ्याबद्दल जनतेत गैरसमज पसरवण्याचं काम केलं जात असल्याचं आमदार शेखर निकम यांनी यावेळेस बोलताना स्पष्ट केलंय.
पहिली गोष्ट, तुम्हाला होतो तो मला होतो, म्हणून मी एवढ्यासाठी इथं बसलोय. आणि तेच तेच घेऊन बसणार असाल, तुम्हाला जे करायचंय ते करा, मग मी ह्या विषयात लक्ष देत नाही. करा. तू तुझ्या चार माणसां, अरे पहिल्यापासून तुझं हेच चालू आहे. मी काय सांगतो ते ऐक. हे सगळं एवढं मी सांगितल्यानंतर जर तुझी बुद्धी घाण असेल की याचा अर्थ काय? ह्याच्या आधी मी तुम्हाला सांगायचो थांब, असं नको, आपण बसून करूया. मी कुठेतरी ह्या बाबतीत बोललोय तरी तेच तेच तू कसं बोलतोय?
सर, म्हणजे याच्या पुढे पाण्याचा विषय तुमच्याकडे आणायचा नाही असं असं आहे का सर?
हा, तुला समजतं तो मला काय बोलतोय?
असं नाही, ते बोलते बरोबर आहे, मी काय म्हणतोय,
मग काय? हे बघ, मी जर एवढं करून असेल ना तर तुम्ही माझ्याकडे नका आणू. तुम्ही अगदी ह्या भाषेत मी सांगायला मोकळा आहे. तुम्हाला जर एवढा विश्वास नसेल आणि ह्या भाषेत तुम्ही बोलणार असाल,
विश्वासाचा प्रश्न नाही हो सर. मग एवढं जर पाणी ग्रामस्थ पितायत म्हणायला तीव्र त्यांची हे असणारच ना सर.
अरे तीव्र म्हणून 6 महिने पदरचे पैसे घालून 4 टँकर पाणी देत होतो.
मग मी काय, आम्हाला पण माहिती आहे सर, पण ते मार्च मध्ये यावेळी आलो ना.
त्याच्या मला त्या ड्रायव्हरचा बिचारा एकानं स्वागत पण नसेल केलं डे नाईट करताना.
ठाण्यातून रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली येथे येणाऱ्या शिवशाही बसला गळती लागल्यामुळे चक्क प्रवाशांना ST बसमध्ये छत्री उघडून प्रवास करावा लागतोय आणि हाच व्हिडिओ आता सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होतोय. यामध्ये प्रवाशांनी केलेल्या व्हिडिओमध्ये एक प्रवासी ठाणे दापोली या बसमधून प्रवास करताना छत्री घेऊन बसला असल्याचं दिसून येतंय. शिवशाही बसला गळती लागल्यामुळे पावसाचं पाणी प्रवाशांच्या अंगावर पडतानाचा हा व्हिडिओ समोर आलाय. मात्र खरं तर पावसाळ्यापूर्वी प्रशासनाकडून शासनाकडून वाहनांची डागडुजी करण्यात येते आणि ही आवश्यक असते. मात्र ST महामंडळाच्या ढिसाळ कारभारामुळे प्रवाशांना पावसात भिजत ST मधून छत्री उघडून प्रवास करावा लागतोय. एकीकडे महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या वतीने उत्पन्न वाढीसाठी विविध प्रकारचे उपाय राबवले जातात, तसेच प्रवासी वर्गाने खासगी वाहतुकीकडे महामंडळाकडे वळावे यासाठी नवनवीन बस देखील आणल्या जात आहेत. एकीकडे नवीन उपाययोजना करायच्या आणि दुसरीकडे जुन्या वाहनांकडे दुर्लक्ष करायचं, हा धोरण महामंडळाने अवलंबावा अशी वेळ तरी का यावी असा प्रश्न आता या व्हिडिओ नंतर सर्वजण उपस्थित करतायत.
देशात मुसळधार पावसामुळे होणाऱ्या दुर्घटना काही थांबण्याचं नाव घेत नसून एका मागोमाग एक अशा दुर्घटना होताना पाहायला मिळत आहेत. महाराष्ट्रातील मुंबई येथील घाटकोपर परिसरात होर्डिंग कोसळून अनेकांचा मृत्यू होण्याची घटना ताजी असतानाच शुक्रवारी देशाची राजधानी दिल्ली येथे देखील नुकत्याच गेल्या काही महिन्यांपूर्वी लोकार्पण झालेल्या विमानतळाच्या टर्मिनलचं एक छत कोसळून एक मृत्यू आणि 4 जण जखमी होण्याची घटना घडली आहे. या दुर्घटनेत अनेक गाड्या या छताखाली अडकून पडल्या. मार्चमध्ये उद्घाटन झालेल्या एअरपोर्टचं छत कोसळल्यामुळे या कामाच्या दर्जावरती आता प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय. दिल्लीत राजधानी विमानतळावरती छताचा काही भाग कोसळल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळावरती टर्मिनल 1 मध्ये ही घटना घडली. छत कोसळल्याने अनेक वाहनांचे नुकसान झाले. या घटनेत एकाचा बळी गेलाय तर 4 जण गंभीररित्या जखमी झाले आहेत. T20 world कपच्या फायनलमध्ये अखेर टीम इंडियाने जोरदार धडक दिली आहे. सेमीफायनलच्या सामन्यात टीम इंडियाने इंग्लंडचा पराभव करत T20 world cup 2022चा बदला घेतलाय. या सामन्यामध्ये इंडियाने इंग्लंडचा 68 रन्सने पराभव केलाय. यानंतर आता शनिवारी दक्षिण आफ्रिकेसोबत टीम इंडियाचा शेवटचा म्हणजेच T20 world कपचा फायनलचा सामना रंगणार आहे. त्यामुळे T20 world कपची ट्रॉफी जिंकण्यापासून टीम इंडिया केवळ एक विजय दूर आहे. T20 विश्वचषकाच्या दुसऱ्या सेमीफायनलमध्ये भारताने इंग्लंडचा 68 धावांनी पराभव केलाय. टीम इंडियाने दिलेल्या 172 रन्सच्या लक्ष्याचा पाठलाग करताना इंडियाच्या फलंदाजांना कोणतीही मोठी पार्टनरशिप करता आली नाहीये. इंग्लंडचा निम्मा संघ 50 धावांच्या आत बाद झाला होता. इंग्लंडचा संघ 16.4 ओव्हर्समध्ये अवघ्या 103 धावांवरती गारद झाला. इंग्लंडकडून हॅरी ब्रुकने 25, जोस बटलरने 23, जोफ्रा आर्चरने 21 आणि लियाम लिव्हिंगस्टोनने 11 धावा घेतल्या. भारताकडून कुलदीप यादव आणि अक्षर पटेल यांनी सर्वाधिक विकेट घेतल्या. या दोघांनीही 3-3 विकेट्स घेत विजयामध्ये मोलाचा वाटा दिलाय. जसप्रीत बुमराहला 2 विकेट्स मिळाल्या तर अक्षरला प्लेअर ऑफ the match पुरस्कार देण्यात आलाय. इंग्लंडने टॉस जिंकून प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला, मात्र हा निर्णय इंग्लंडसाठी काही सकारात्मक दिसून आला नाही. टीम इंडियाला प्रथम फलंदाजीसाठी आमंत्रित करण्यात आलं होतं आणि भारताने 171 रन्स केले. टीम इंडियाच्या डावामध्ये पावसाने अनेकदा व्यत्यय आणला असला तरी रोहित शर्माच्या 57 धावा आणि सूर्यकुमार यादवच्या 47 धावांच्या जोरावरती भारत 171 धावांपर्यंत पोहोचू शकत मजल मारता आली आहे. शेवटच्या षटकामध्ये हार्दिक पांड्याने 23 धावांची तर रवींद्र जडेजाने 17 धावांची खेळी केली.
लोकराजा, आरक्षणाचे जनक अशी ओळख असलेले छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांची 150वी जयंती महाड तालुक्यातील वलंग येथे साजरी करण्यात आली. बहुजन युथ पॅन्थर यांच्या सौजन्याने या जयंतीचं आयोजन करण्यात आलं होतं. महाड तालुक्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृह वलंग येथे विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करून ही जयंती साजरी करण्यात आली. वसतिगृहातील आणि शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय वस्तू आणि खाऊ वाटप केल्यानंतर विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद पाहायला मिळाला. बहुजन युथ पॅन्थर सामाजिक संघटना नेहमीच गोरगरीब विद्यार्थ्यांना मदत करण्यासाठी नेहमीच अग्रेसर असते. छत्रपती शाहू महाराज जयंतीनिमित्त विद्यार्थी, पालक आणि अनेक मान्यवरांनी मोठ्या संख्येने या जयंतीला आपली हजेरी लावली. यावेळी बहुजन युथ पॅन्थर राष्ट्रीय अध्यक्ष भाईसाहेब जाधव, शिरगाव सरपंच सोमनाथ ओझरडे, कोकण अध्यक्ष जितुभाई पवार, वंचित बहुजन आघाडी माणगाव तालुका अध्यक्ष रोहन साळवी, पत्रकार रामदास चव्हाण, बहुजन युथ पॅन्थर रायगड ठाणे महिला अध्यक्ष सीमा सकपाळ, बहुजन युथ पॅन्थर सदस्य कांचन परब, ऋषिकेश बोर्डे, शाळेचे मुख्याध्यापक राजन कुर्डुनकर, संचालक सदस्य गंगाधर साळवी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृह अधीक्षक दीपेश जाधव यांच्यासह अनेक मान्यवर या जयंतीला उपस्थित होते.
राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची जयंती या ठिकाणी साजरी होत असताना एक चांगला संदेश या माध्यमातून आदरणीय भाईसाहेब जाधव साहेब जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत युथ पॅन्थरचे, छत्रपती राजर्षी शाहू महाराज हे वसतिगृहाचे जनक आहेत आणि त्यांनी गोरगरिबांची मुलं शिकावी म्हणून त्या काळी जी सुरुवात केली, आज भाईसाहेबांनी देखील या ठिकाणी तोच संदेश तमाम महाराष्ट्राला दिला आहे. या आमच्या गोरगरीब वसतिगृहातल्या मुलांसाठी शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून दिले आणि म्हणून खऱ्या अर्थाने या ठिकाणी छत्रपती शाहू महाराजांची जयंती कशी साजरी करावी याचा एक आदर्श या ठिकाणी भाईसाहेबांनी या माध्यमातून दिलेला आहे. मी आमच्या वलंग शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने आमच्या न्यू इंग्लिश स्कूल वलंग, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृह वलंग यांच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो.
आज आमच्या वलंग गावातील या वसतिगृहाच्या ठिकाणी आपले जे युथ पॅन्थर आहे त्यांच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांना शालेय वस्तू वाटप म्हणजे वसतिगृहातील विद्यार्थ्यांना वाटप ह्या ठिकाणी ठेवलं आणि त्याच्या निमित्तानं त्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय भाईसाहेब जाधव, आमचे मित्र जितूदादा पवार आणि उपस्थित सर्व या ठिकाणी येऊन आज हा जो काही यांनी कार्यक्रम आयोजित केला त्या ठिकाणी मला यांनी बोलवलं. अतिशय चांगल्या प्रकारचं साहित्य ह्या विद्यार्थ्यांना ह्यांनी अवलंबून इथे उपलब्ध करून दिलं आहे. खरंच अशा प्रकारच्या जयंती आत्ता दादांनी सांगितलं की जयंती कशी साजरी करायला पाहिजे, तर आजच्या ह्या जयंतीच्या निमित्तानं ह्या विद्यार्थ्यांना, गोरगरीब विद्यार्थ्यांना हे जे काही शालेय वस्तूंचं वाटप यांनी केलं आहे, अशा पद्धतीचं खूप चांगल्या पद्धतीचं उपक्रम ह्या ठिकाणी यांनी राबवला. ह्या उपक्रमाला येऊन आजच्या ह्या वलंगच्या वसतिगृहाला भेट देण्याची सुद्धा आम्हाला संधी मिळाली, त्याबद्दल बहुजन युथ पॅन्थर यांचा मी मनापासून आभारी आहे.
आज छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांची 150वी जयंती आहे आणि या जयंतीच्या निमित्तानं शाहू महाराजांच्या विचारांची कुठेतरी बांधिलकी राखावी या उद्देशानं आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृह वलंग, तालुका महाड, जिल्हा रायगड येथे गोरगरीब जे विद्यार्थी शिकत आहेत त्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी त्यांना शैक्षणिक साहित्य वाटप आज बहुजन युथ पॅन्थरच्या माध्यमातून करण्यात आलं आणि यांच्या चेहऱ्यावरती आज जे समाधान बघायला मिळालं आणि खऱ्या अर्थानं जर महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या करायच्या जर असतील तर मला वाटतंय नाचण्यापेक्षा एखाद्या विद्यार्थ्याला, एखाद्या गरीब कुटुंबातील मुलांना शिक्षणासाठी मदत करणं याच्यापेक्षा मोठं पुण्याचं काम माझ्या तरी नजरेत कुठे दिसत नाही. मी पुन्हा एकदा ज्या राजानं येथे समतावाद प्रस्थापित केला, ज्या राजानं खऱ्या अर्थानं माणुसकी दाखवली, ज्या राजानं गोरगरिबाच्या मुलांना शिक्षणासाठी मदत केली, ज्या राजाला खऱ्या अर्थानं आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसदार म्हणू शकतो, या लोकराजाला छत्रपती राजर्षी शाहू महाराजांना त्यांच्या जयंती दिनानिमित्त मी महाराष्ट्रातील तमाम जनतेला मनापासून शुभेच्छा देतो.
खेड शहरातील श्री समर्थ कृपा विश्व प्रतिष्ठान संचलित Shri Samarth Kripa English Medium School and Junior College CBSE वेरळमध्ये Lions Club of Khed City आंतरराष्ट्रीय लायन्स संघटना यांच्यामार्फत व्यसनमुक्ती कार्यक्रम घेण्यात आला. यामध्ये अंमली पदार्थ विरोधी जनजागृतीसाठी 10वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. 26 जून हा जागतिक अंमली दिन म्हणून साजरा केला जातो. याचं औचित्य साधून प्रशालेमध्ये रत्नागिरी जिल्ह्याचे पोलीस निरीक्षक नितीन भोयर यांनी विद्यार्थ्यांना आणि आजच्या तरुण पिढीमध्ये वाढणारी व्यसनाधीनता आणि त्याचे दुष्परिणाम याविषयी माहिती सांगितली. अंमली पदार्थ आणि नशा आपल्या मेंदूवरती ताबा घेऊन शरीरावर कसे वाईट परिणाम करते याची जाणीव त्यांनी करून या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन दिलं. यावेळी प्रशांत जाधव, शैलेश जाधव, रोहन विचारे, विक्रांत पाटील, ओंकार गोंदकर, सुरेश चिकणे, विवेक कदम, संस्थाध्यक्ष सुयश पाष्टे, चेअरमन उदय शेटवे, प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर SS Ali, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
खेड तालुक्यातील वेरळ येथे श्री समर्थ कृपा विश्व प्रतिष्ठान संचलित Shri Samarth Kripa English Medium School and Junior College येथे 26 जून रोजी इयत्ता 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा जल्लोषात पार पडला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे इल्तापराव तिरुपती घरडा इन्स्टिट्यूट यांच्या हस्ते इयत्ता 10वी 12वी तसेच JEE, NEET, CET या परीक्षांमध्ये विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार आणि त्यांना मार्गदर्शन करणारे शिक्षक यांचा देखील सत्कार करण्यात आला. विनोद कुमार सिंग, नागेन सिंग, आदर्श गौरव, मयंक शर्मा, दिव्यांश सिंग, विक्रांत जाकरवार, मोहम्मद इरफान यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे इल्तापराव तिरुपती एल यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करून पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा दिल्या, तसेच विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांसंदर्भात मार्गदर्शन केलं. यावेळी संस्थेचे अध्यक्ष सुयश पाष्टे, शाळा व्यवस्थापन समिती चेअरमन उदय शेटवे, प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर SS Ali, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. 27 जून रोजी Rotary English Medium School Khed येथे शैक्षणिक वर्ष 2023-24 मधील दहावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा भव्य सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी खेड शहराचे प्रांताधिकारी शिवाजी जगताप यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना विद्यार्थ्यांनी आपलं आयुष्य जगताना अभ्यास स्फूर्ती वृत्ती जोपासून अखंड विद्यार्थीच राहिलं पाहिजे असं त्यांनी सांगितलं. शैक्षणिक टप्प्यातील दहावीचा टप्पा म्हणजे अत्यंत महत्त्वाचा असतो, कारण या टप्प्यामध्ये आपल्या आयुष्याची योग्य दिशा ठरण्यास मदत होते. रोटरी स्कूलच्या अनेक विद्यार्थ्यांनी आपल्या विषयात पैकीच्या पैकी गुण मिळवलेत. हे गुण मिळवणे प्रत्येकाला सहजरित्या शक्य नसतं. जे विद्यार्थी सहज साध्य करतात ते बुद्धीने बळकट असतात. दहावीच्या महत्त्वाच्या टप्प्यात आत्मविश्वास बाळगताना अतिविश्वास अजिबात बाळगू नये असं देखील त्यांनी म्हटलं. विद्यार्थ्यांना अनेक क्षेत्रे खुणावत आहेत, त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये मोठी स्पर्धा दिसून येते, त्यामुळे प्रत्येकाने अतिशय सजग असणं आवश्यक असल्याचं देखील यावेळेस त्यांनी म्हटलंय. JCI Khed आणि न्यू इंडिया इन्शुरन्स शाखा खेड यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा क्रमांक 1 या ठिकाणी शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी JCI खेडचे अध्यक्ष संकेत आपिष्टे, न्यू इंडिया इन्शुरन्स विकास अधिकारी तसेच माजी अध्यक्ष JC Hanif Ghansar, माजी अध्यक्ष JC Deepak Nalawade, माजी अध्यक्ष JC Pramod Kamble, सदस्य JC Vinay Shirgaonkar हे उपस्थित होते. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक केकाणे सर आणि पाटील मॅडम यांनी JCI Khed आणि न्यू इंडिया इन्शुरन्स शाखा खेड यांचे आभार व्यक्त केले.